आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे थकीत 2,32,30,000 रुपये बिल काढण्याच्या मोबदल्यात 2,10,000ची लाच स्वीकारताना सुरगाणा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी महेश गोकुळ पोद्दार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. तक्रारदार हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये सुरगाणा तालुक्यातील गावांमध्ये पुरवठादार म्हणून काम करत होते. तक्रारदार यांचे 2,32,30,027 रुपये बिल काढण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे 2,10,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदार यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. यामुळे पथकानं सापळा रचला असता तक्रारदार यांच्याकडून 2,10,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, पोलीस नाईक किरण धुळे, विलास निकम, संतोष गांगुर्डे यांच्या पथकानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षिका शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे.